नमस्कार व्यावसायिक मित्र, मी आपला व्यावसायिक मित्र रुपेश कोलते, स्वामी समर्थ डिस्ट्रिब्युटर. सर्व माझ्या मित्र मंडळींना, सर्व ग्राहकाला, हितचिंतकांना, नातेवाईकांना 15 ऑगस्टच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा. आपण आता वेस्टर्न लाईनला अंधेरी, बोरिवली, नालासोपारा इकडे चाललो आहोत. हे आपल्या सगळ्या ऑर्डर आहेत आपल्या ग्राहकांच्या वेस्टर्न लाईनच्या. हे न्यूटन कंपनीचे 12 कंदील आहेत, 2 in 1 कापूरदाणे आहेत. हे आपण टोटल 12 आहेत, ह्याच्यात आहेत, बॅगेत आहेत. हे टॉर्च आहेत 2, LED COB, यामध्ये कापूर आहे, बघू शकता. आपल्याला वेस्टर्न लाईनवरून ऑर्डर आले आहेत, ते आपण पोच करण्यासाठी जात आहोत. मुंबईचा कुठलाही कानाकोपरा असो, वेस्टर्न, सेंटर, हार्बर, आपण तेवढ्या डिलिव्हऱ्या ग्राहकांना आपण प्रत्येक स्टेशनला देतो आहे. आपण जो गेल्या 4-5 वर्षामध्ये माझ्यावरती विश्वास दाखवत आहात, मला ऑर्डर देत आहात, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आपला आभार मानून धन्यवाद देतो. Thank you.